नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की कोणत्याही कार्यक्रमाच्या भाषणाची सुरुवात कशी करावी. मित्रांनो, भरपूर लोकांकडे भरपूर नॉलेज असतं, वाचनही चांगलं असतं, त्यांना भाषण करायचं असल्यानं बोलू पण शकतात, परंतु सुरुवातीला जे प्रभाव टाकायचा असतो, जी प्रभावी सुरुवात आपल्या भाषणाची करायची असते, तशा पद्धतीने त्यानं ते सुरुवात करू शकत नाहीत. मग नेमकं असं का होतं आणि नेमकी भाषणाची सुरुवात दमदार आणि चांगल्या पद्धतीनं कशी करायची असते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही माझ्या या चॅनलवर नवीन असतील तर माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्याला जेव्हा एखाद्या महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं भाषणाची सुरुवात करायची असते किंवा एखाद्या महापुरुषावर आधारित आपल्याला भाषण करायचं असतं, तर त्यावेळेला आपण जेव्हा सुरुवात करतो तर त्या महापुरुषावर आधारित काही जर ओळी घेतल्या, त्यांच्या कार्याचा, त्यांच्या चरित्राचा थोडक्यात उल्लेख करून जर आपण सुरुवात केली तर ती प्रभावीपणे होते. म्हणजे कसं, समजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला भाषण करायचे, तर मग तुम्ही अशा पद्धतीने सुरुवात करू शकता. नमस्कार, ज्या राजानं रयतेचं रयतेकडून रयतेसाठी फक्त स्वराज्य निर्माण केलं नाही, तर या जगाच्या पाठीवरील एकमेव राजा होऊन गेला की ज्या राजाच्या इतिहासामध्ये एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्याबद्दल मी दोन शब्द बोलणार आहे, तरी ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी विनंती करतो. म्हणजे अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही काय करू शकता, भाषणाची सुरुवात करू शकता. आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या निमित्तानं आपल्याला करायची असेल तर आपण अशा पद्धतीनं करू शकतो, किंवा दुसरा एखादा महापुरुष असेल त्यांच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं असेल, दोन तीन शब्द म्हणजे त्यांचे विचार किंवा त्यांचे एखादी काही एखादा विचार असेल जे खूप प्रसिद्ध असेल, त्या विचाराने सुद्धा आपण काय करू शकतो, भाषणाची सुरुवात करू शकतो. आता पंधरा ऑगस्ट जवळ येत आहे, तर पंधरा ऑगस्ट समजा जेव्हा देशभक्तीपर एखादा कार्यक्रम असतो, मग पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं समजा तुम्हाला भाषणाची सुरुवात करायची, तर मग तुम्ही अशी एखादी शेरोशायरी घेऊन करू शकता. तर ही शेरोशायरी तुम्ही घेऊ शकता की जब याद करूं मैं भारत माँ की तो गर्व मुझे हर पल होता है, वीरों की कुर्बानी को याद कर देश का हर कण रोता है. सन्मान्य विचारपीठ विचारपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे, मग हळूहळू काय करू शकता तुम्ही, पुढचं तुम्हाला जे भाषण ठरवले तुम्ही काय तुम्हाला बोलायचे ते तुम्ही घेऊ शकता. परंतु सगळ्यात मोठा प्रश्न जो असतो की ही तर झाली, पण अशी कॉमन एखादी सुरुवात सांगा की ती प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं प्रत्येक कार्यक्रमाला आपण वापरू शकतो, तर ती सुरुवात म्हणजे कुठली राहती, तुम्ही महापुरुषांना विनम्र अभिवादन करून काय करू शकता, भाषणाची सुरुवात करू शकता. जे मोठमोठाले महाराष्ट्रातील प्रसिद्ध वक्ते आहेत ते सुद्धा अशा पद्धतीनं सुरुवात करतात. तर मग ती सुरुवात सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं, सगळ्या महापुरुषांचे नावं कसे घ्यायचे, त्यांना अभिवादन कसं करायचं हे तुम्ही आता बघू शकता. तर सुरुवातीला आपण संतांची नावं घेत असतो.
तर स्टेजवर गेल्याच्या नंतर नमस्कार, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात, असं म्हणत सकळ विश्वाला कल्याणाची काळजी वाहणारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, धन्य माझी भक्ती धन्य माझा भाव, हृदय पंढरीनाथ राहतसे, असं म्हणत बाराव्या शतकात स्वसामर्थ्याचं महत्त्व सांगणारे संत नामदेव महाराज, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, असं म्हणत छत्रपती शब्दाला जन्माला घालणारं विद्येचं चालतं बोलतं विद्यापीठ संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, ज्या मातेने या महाराष्ट्राच्या मराठमोळी मातीमध्ये एक नव्हे तर दोन दोन छत्रपती घडवले त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, ज्या राजानं रयतेचं रयतेकडून रयतेसाठी फक्त स्वराज्य निर्माण केलं नाही तर या जगाच्या पाठीवरील एकमेव राजा होऊन गेला की ज्या राजाच्या इतिहासामध्ये एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आजही ज्या राजाचं नाव घेतलं की घराघरातल्या आईला असं वाटतं की असा पोर माझ्या पोटी जन्माला यायला हवा, असा जगाच्या पाठीवरील सर्वोत्तम पुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. किंवा मग छत्रपती संभाजी महाराजांचा दुसरा एक उल्लेख करू शकता, ज्या राजानं आपल्या जगण्यातून दाखवून दिलं की आम्ही चुकून मुंगीच्या वाट्याला सुद्धा जात नाही, पण आमच्या वाट्याला जर कुणी आलं तर आम्ही सिंहाचे दात मोजायला सुद्धा घाबरत नाही, ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. माणसं शाळेत गेली नाही, दळभद्री राहिली तर जीवनाचं किती वाटोळ होतं, हे असं म्हणत शिक्षणाचं महत्त्व सांगणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले. आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझं मनगट आणि माझ्या मेंदूचा उपयोग काय, या शब्दात समाजात बदल घडवून आणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, असे जे महापुरुष बाकी आहेत त्यांच्या सगळ्यांचा तुम्ही अशा पद्धतीने उल्लेख करू शकता आणि तुम्ही तुमच्या भाषणाची प्रभावीपणे सुरुवात करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला नॉर्मल कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करायची तर तुम्ही काय करा, महापुरुषांना विनम्र अभिवादन करून सुरुवात करू शकता. किंवा जर तुम्हाला एखादा विशिष्ट एखादा कार्यक्रम असेल, एखादा विषय दिलेला असेल तर त्याची सुरुवात त्या विषयाला पकडून आपल्याला करावी लागते. तुम्ही एका व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं सगळं वेगवेगळ्या कार्यक्रमाचं सांगणं शक्य नाही, परंतु जर तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमाच्या भाषणाची सुरुवात शिकायची असेल तर या माझ्या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ मी अपलोड करत असतो, ते तुम्ही बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज सुद्धा बघा लाईट नाही तरी सुद्धा म्हणजे एवढ्या गरमीमध्ये सुद्धा व्हिडिओ तयार करत आहेत, म्हणजे व्हिडिओ तयार करण्यासाठी खूप मेहनत लागते. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जेव्हा व्हिडिओ बघता त्यावेळेला चॅनलला सबस्क्राईब करा जा, व्हिडिओ शेअर करा जा, त्याला कमेंट करा जा, म्हणजे आम्हाला सुद्धा काय होते, प्रेरणा मिळते आणि त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ सुद्धा आम्ही एक चांगल्या पद्धतीनं आणि एका चांगल्या ऊर्जेनं घेऊन येऊ शकतो. आणि मित्रांनो, आमच्या शिवछत्रपती भाषण कला अकॅडमीचं एक प्रशिक्षण सुद्धा असतं, जे एक महिन्याचं प्रत्येक महिन्यात असतं. तुम्हाला जर ऑफलाईन करायचं असेल तुम्ही ऑफलाईन करू शकता, जर ऑनलाईन करायचं असेल तर ऑनलाईन करू शकता. आणि याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक, व्हिडिओ लिंक पण दिलेली आहे आणि त्याचबरोबर नंबरसुद्धा दिलेला आहे. काय करा, त्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला अधिक माहिती मिळून जाईल. आणि तुम्हाला जर भाषणाची सुरुवात कशी करावी हे समजलं नसेल, तुम्हाला माहिती हवी असेल तरीसुद्धा तुम्ही कॉल करू शकता. या व्हिडिओमध्ये माझ्याकडे एवढंच आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.